महापालिकेचे महास्वच्छता अभियान 12 ठिकाणी राबवली मोहीम, स्वच्छता कर्मचाऱ्यांचा आयुक्तांकडून गौरव. स्वच्छता हीच सेवा अंतर्गत स्वच्छता पंधरवड्याचा समारोप बुधवारी महास्वच्छता अभियान राबवून झाला. शास्त्री चौक ते दूरदर्शन केंद्र परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. महापालिकेच्या सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले होते. स्वच्छता पंधरवड्याच्या महापालिकेकडून शहरामध्ये महत्त्वाच्या 12 ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्वच्छता हीच सेवा अंतर्गत जनजागृती सायकल रॅली, महास्वच्छता अभियान टाकाऊपासून टिकाऊ अंतर्गत स्थळ सुशोभीकरण स्पर्धा, स्वच्छता मित्र पुरस्कार, ब्रँड अँबॅसेडर नियुक्ती कार्यक्रम तसेच स्वच्छता संदेश देणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. या स्वच्छता पंधरवड्याची बुधवारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीदिनी सांगता झाली. या निमित्ताने उल्लेखनीय काम केलेले स्वच्छता कर्मचारी, महिला कर्मचारी आणि वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक यांचा आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त विजया यादव, पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, मालमत्ता व्यवस्थापक धनंजय हर्षद, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते, जलनिसारण अभियंता तेजस शहा, विशेष कार्यकारी अधिकारी सुनील पाटील, स्वच्छ सर्वेक्षणच्या शहर समन्वयक वर्षाराणी चव्हाण, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, अनिल पाटील आदी उपस्थित होते.